श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या आपण सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने हे नवीन वर्ष आपण सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. आज आपण दोन हजार सव्वीस हे वर्ष वृश्चिक राशीच्या जातकांसाठी कसं असणार आहे हे रमलशास्त्राच्या दृष्टीने पाहणार आहोत. म्हणजेच आपण तुमच्या प्रत्येक क्षेत्रातील ओव्हरऑल एनर्जीज कशा असतील, काय काय संकेत आपल्याला पाहायला मिळत आहेत ते बघणार आहोत. आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला यावर्षी करायचे काही उपाय सांगेन. नमस्कार, मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. दोन हजार सव्वीसची सुरुवातच तुमच्यासाठी एखाद्या शॉकिंग न्यूजने होणार आहे असं दिसतंय. एखादं दडलेलं, लपवून ठेवलेलं सत्य तुमच्यासमोर अचानक येऊन उभं राहणार आहे, जे तुम्ही कधीही एक्सपेक्ट केलं नसेल. साधारण जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यात अशी घटना होऊ शकते. ही ट्रूथ अवेकनिंगची एनर्जी आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्ही तयार राहा. जे काही सत्य आहे ते ॲक्सेप्ट करा. यामुळे तुमचा सेल्फ अवेअरनेस सुद्धा वाढेल. त्याचबरोबर आपण आपल्या वाणीवर, आपल्या शब्दांवर कंट्रोल करण्याची गरज आहे. आपण काय बोलतोय याचं थोडंसं भान ठेवा, नाहीतर काहीही कारण नसताना उगीचच वाद निर्माण होतील आणि मग मिसअंडरस्टँडिंग वाढतील. एस्पेशली आपल्या मित्रांबरोबर आणि आपल्या भावंडांबरोबर बोलताना याची विशेष काळजी घ्या. आपल्या शब्दांमुळे ते पटकन हर्ट होऊ शकतील, त्याच्यामुळे त्याच्यावर तुम्ही कंट्रोल. कोणीतरी म्हटलेलंच आहे की आपल्या वाणीला वीणा बनवून ठेवा, म्हणजे मग काहीही प्रॉब्लेम होत नाही. आपल्या घरामधील वातावरण बघितलं ना तर एकंदर तणावाची आणि तणावामुळे आलेल्या शांततेची एनर्जी आहे. म्हणजेच काही दिवस असे जातील की कोणीच कोणाशी बोलत नाहीये, प्रत्येक जण आपापल्या कामात बिझी आहेत. अर्थात एका दृष्टीने बघितलं तर हे चांगलंच आहे, कारण वाद होण्यापेक्षा शांतता बरी, नाही का? घरातील काही प्रॉपर्टीचे मॅटर्स असतील तर ते यावर्षी पुढे सरकताना दिसत नाहीयेत, कारण कोणीच कोणाशी बोल न बोलल्यामुळे ते पुढे काम होणार कसं? तर प्रॉपर्टीचे मॅटर सध्याला तरी यावर्षी होल्डवर राहतील असं दिसतं. एक सडन ट्विस्ट आणि एक नवीन पॅटर्न तुमच्या आयुष्यात ओपन होतोय, तो तुमच्या लव्ह लाईफमध्ये. साधारण मे ते जुलै या पिरियडमध्ये हे चेंजेस होताना दिसत आहेत. अचानक काहीतरी चेंजेस तुमच्या लव्ह लाईफमध्ये होणार आहेत, काहीतरी ट्विस्ट येणार आहे. एखाद्या न्यू पर्सनची एंट्री सुद्धा इथे होण्याची दाट शक्यता दिसून येते. आपली हेल्थ आणि आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर अतिशय पॉझिटिव्ह एनर्जीज इथे बघायला मिळत आहेत. आपली तब्येत अतिशय उत्तम असणार आहे. जर आधीपासून तुम्हाला काही त्रास होत असतील तर ते सुद्धा यावर्षी कमी होतील. हेल्थ इम्प्रूव्हमेंट अतिशय क्विक आणि फास्ट होणार आहे. पेन रिलीफची एनर्जी इथे आहे. आपल्या वैवाहिक जीवनाबद्दल म्हणजेच मॅरिड लाईफबद्दल बघितलं तर एक सपोर्टिव्ह आणि हार्मनीची शांत आणि स्टेबल एनर्जी इथे बघायला मिळते.
तुम्ही जर मॅरिड असाल तर एकमेकांना तुम्ही छान सपोर्ट कराल, एकमेकांचं म्हणणं शांतपणे ऐकून घ्याल. तुमचा पार्टनर तुमच्या बाजूने खंबीरपणे उभा असेल, त्यामुळे तुमच्यातलं बॉन्डिंग अजूनही स्ट्रॉंग होणार. यावर्षी काही हिडन ब्लेसिंग्स म्हणजे ज्याला सुदैव आपण म्हणतो ते तुमच्यासाठी एस्पेशली ओपन होणार आहे. एका अदृश्य शक्तीचा सपोर्ट तुम्हाला कायम वर्षभर मिळत राहील. कधी कधी असं होतं बघा की आपण एक्सपेक्टच केलेलं नसतं की हे काम होईल म्हणून, परंतु ते काम होतं आणि नंतर आपल्याला कळत नाही की अरे हे कसं काय झालं, मी तर एक्सपेक्टच केलं नव्हतं हे काम होईल म्हणून. तर असे हे ब्लेसिंग्स, असे हे आशीर्वाद काम करत असतात. म्हणून नेहमी थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेत राहा असे आपले वडीलधारी माणसं आपल्याला नेहमी सांगायची. याच ब्लेसिंगची आपल्या करिअरमध्ये सुद्धा हेल्प होणार आहे. करिअरमध्ये रिस्पेक्टची एनर्जी इथे दिसते, म्हणजेच तुमच्या कामाचं ॲप्रिसिएशन तुम्हाला मिळेल, वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल आणि तुमच्या शब्दांना तुमच्या वर्क प्लेसमध्ये आदर असेल, तुमचा रिस्पेक्ट केला जाईल. यावर्षी तुम्ही एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करण्याचा प्रयत्न जरूर करा. ब्लेसिंग्सची साथ आणि डिझायर फुलफिलमेंटची एनर्जी अशा दोन्ही एकत्र आल्यामुळे तुम्हाला त्यात क्विक आणि फास्ट सक्सेस मिळेल. एस्पेशली ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात मॅनिफेस्टेशन केलं तर अतिशय उत्तम. ही तुमच्यासाठी एक कार्मिक टेस्ट आहे. फक्त आपल्या डिझायर्सच्या फुलफिलमेंटसाठी इतर कोणाची फसवणूक तर होत नाहीये ना, इतर कोणाचं नुकसान तर होत नाहीये ना, याची जरूर काळजी घ्या. अन्यथा ते बूमरँग सारखं परत आपल्यावर उलटेल. आता यावर्षी करायचे काही महत्त्वपूर्ण उपाय आपण बघूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा न चुकता जाप करा. यामुळे आपलं मन शांत होतं आणि आपल्याला एक क्लॅरिटी येते. एका बुधवारी एक किलो किंवा सव्वा किलो हिरवे मूग दान करा. यामुळे आपल्या कम्युनिकेशनमध्ये सुधारणा होईल. एकंदर रमलशास्त्र सांगते की या वर्षाची सुरुवात एका सत्याने होतीये आणि एंड विश मॅनिफेस्टेशननी होतोय. तुम्हाला हे जर विश्लेषण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.